ताई, प्रभाग क्रमांक 41 मधून प्रमोद नाना भानगिरे जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढवत आहे. काय वाटतंय तुम्हाला, नाना भानगिरे निवडून येतील का?
हां, येतील ना, कारण त्यांनी पाण्याचे प्रश्न, लाईटीचे प्रश्न, रोडचे प्रश्न, ड्रेनेज लाईन, सगळ्या कामासाठी नाना भानगिरेच पुढे येतात, म्हणून असं वाटतंय की नाना भानगिरेच निवडून येतील.
नाना भानगिरे निवडून येतील?
हां.
आपलं मत कुणाला आहे?
प्रमोद नाना भानगिरे.
निवडून येणार?
हां, येणार.
दुसऱ्याबद्दल काय?
नाही, दुसरं.
नमस्कार, मी सुजाता सुधीर भोटे बोलती. मी काळेपडळमध्ये राहते. प्रमोद नाना भानगिरे हे निवडून 100% येणारच, कारण ते काळेपडळमध्ये पाण्याची, कचऱ्याचे, ड्रेनेजचे, लाईटीचे कुठलेही प्रकारचे प्रॉब्लेम असेल तर त्यांनी 100% सॉल्व्ह केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रमोद नाना भानगिरे निवडून येणार आणि आम्ही त्यांना निवडून आणणार, हा आमचा ठामपणे विश्वासच आहे.
आपलं मत कोणाला असणार?
प्रमोद नाना भानगिरे यांना, धनुष्यबाण.
नमस्कार, मी रुपाली ढोले बोलते. नानांच्या विषयी सांगायचं म्हणजे खूप काही आहे, पण मला नानांना निवडून द्यायचंच आहे. नानांना सपोर्ट सगळ्यांनी द्या. नगरसेवक म्हणून नाना आपल्याला पाहिजेत आणि आपण आणायचं नानांना निवडून.
नानांचं योगदान या प्रभागासाठी आहे का?
हा, खूपच आहे. आणि नानांचं खूप गोरगरीब किंवा गरजू व्यक्तींना किंवा महिलांना सुरक्षा हे भरपूर आहे नानांकडून.
आपल्या प्रभागामध्ये पिण्याचं पाण्याचा प्रश्न आहे का मिटला?
नाही मिटला. नाना भरपूर सोय केलेली आहेत.
बाकी कचऱ्याची गाडी वगैरे वेळेवर येते?
हो, वेळेवर येते कचऱ्याची गाडी. आधी येत नव्हती, डुक्कर मुक्त पण नानांनी केलेलं आहे. नाना खूप काही केलेलं आहे आणि इथून पुढं पण नाना करणार हे आम्हाला गॅरंटी आहे आणि आम्ही नानांनाच निवडून देणार.
तुमचं मत कुणाला?
धन्यवाद. आमचं मत नानांनाच.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.